प्रश्न निर्माण झाले. भाजपच आता या तलावात डुब डुबकी मारणार आहे, त्यांचा या ठिकाणी सत्तेतून बाहेर जावं लागेल.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले. नाना पटोले आज भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील शिवनी बांध येथे जलतरण स्पर्धेचं, मला वाटते चौथी जलतरण राष्ट्रीय राज्यस्तरीय जलत जलतरण स्पर्धा आहे. भाऊ, आपण या स्पर्धेचे उद्घाटक आहात, आपण भरपूर वेळ इथे घालवला, बोटिंगही केलं, काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
बघा, आज शारीरिक व्यायाम हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि जलतरण हा सगळ्यात मनुष्य जीवनातला शारीरिक व्यायामाचा एक भाग आहे. नवीन पिढीला याचा ओघ लागावा, नवीन पिढी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाविष्ट व्हावी आणि म्हणून गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी आम्ही राज्यस्तरीय ही जलतरण स्पर्धा घेतो. त्यामुळे आमच्या भागातील नवीन मुला मुलींना त्याचं त्याची ओढ लागणं स्वाभाविक आहे आणि आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता सामान्य परिवारातली मुलं मुली त्या जलतरण व्यवस्थेमध्ये आणि कॉम्पिटिशनमध्ये भाग घेताना आपण पाहतो आहे. त्यामुळे सशक्त नवीन पिढी निर्माण व्हावी आणि आमच्या भागातलाही मुलं मुली यांनाही जागतिक लेवलवर देशासाठी सुवर्णपदक घेऊन येण्यामध्ये संधी मिळावी, हाच याच्यातला प्रामाणिक उद्देश आमचा आहे.
भविष्यात आपण भंडारा जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात आणि आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेमध्ये इथले मुलं मुली गेले पाहिजे यासाठी नागपुरात जसा ऑलिम्पिक दर्जाचा एक जलतरण तलाव आहे तसा इथे काही करू शकाल आपण?
भंडारा जिल्हा हा नैसर्गिक संपदेतला जिल्हा आहे. खूप साऱ्या व्यवस्था इथं आहे. पुढच्या एक वर्षानंतर या त्याचं आम्ही फाउंडेशन तयार करून ठेवलेलं आहे, पण वर्षभरानंतर आम्ही ते सगळं आपल्याला पाहायला मिळेल आणि जागतिक लेवलवर या ठिकाणी तुम्हाला मोठ्या मोठ्या स्पर्धा भंडारा जिल्ह्यात होताना आपण पाहू आणि त्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी आहे.
भाऊ, आपण क्रिकेट खेळता, आपण कबड्डीमध्ये इंटरेस्ट आहे, जलतरणसाठी आपण एवढं काम करता, नुकतेच आपण Sarkarnamaच्या मैदानावर मैदान गाजवलं, आपण फायनल मॅच जिंकली होती, काय अजून कुठले खेळ करता?
बघा, शारीरिक खेळ ही मनुष्य जीवनाची गरज आहे आणि डॉक्टरकडे गेलं की डॉक्टर सांगतात व्यायाम करतात की नाही करत, तर म्हणून आखरी या सगळ्या याच्यामध्ये मनुष्य जीवन हे फार मौल्यवान जीवन आहे आणि प्रत्येकाला खेळामधला एक आम्ही हिस्सा बनावा. देवाने जेव्हा मनुष्य निर्मिती केलेली आहे तर त्याच्यामध्ये काही ना काही गुणं टाकलेली आहेत. त्यामुळे काही लोकांना खेळायला आवडतं, क्रिकेट खेळायला आवडतं, कोणाला कबड्डी खेळायला आवडतं, कोणाला फुटबॉल, कोणाला हॉकी, कोणाला जलतरण, तर हे वेगळे वेगळे खेळायचं. पण मला कॉलेज जीवनापासून, शालेय जीवनापासून खो खो, हॉकी, क्रिकेट, कबड्डी हे सगळी खेळं आम्हाला खेळायला संधी मिळाली आणि त्याच्या आधारावर आम्ही या भागामध्ये त्याच्या पद्धतीचे खेळाडू निर्माण व्हावेत हा याच्यामधला आमचा मूळ उद्देश आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न थोडासा राजकीय, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये राजकीय तलावात आपण कुणाला बुडवणार?
आता तुम्हाला एक सांगतो की रा-, देशातल्या जनतेनं भाजपला डुबायला ठरवलेलं आहे, कारण की महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे आज महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे आज हे सगळे प्रश्न निर्माण झाले आणि भाजपच आता या तलावात डुब-, डुबकी मारणार आहे, त्यांचा या ठिकाणी, अ, सत्तेतून बाहेर जावं लागणार.
राजकीय तलावात भाजप डुबकी मारणार आहे, भाजप बुडणार आहे असं म्हणाले नाना पटोले. Sarkarnamaसोबत कॅमेरामन प्रमोद निखार यांच्यासोबत अतुल मेहरे, Sarkarnama, शिवनी बांध, भंडारा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.